हॅलो ऑल, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या DREAM MPSC या चॅनलवरती. तर आज आपल्याला राज्यघटना या विषयाचं दुसऱ्या चॅप्टरचे PYQ पाहायचे आहेत. आपण याआधी पहिला चॅप्टर पाहिला होता ऐतिहासिक पार्श्वभूमी, आणि आता आपल्याला दुसरा चॅप्टर म्हणजेच घटनेची निर्मिती, हा कंबाईनच्या दृष्टीनेही खूप महत्त्वाचा असा चॅप्टर आहे. तुम्ही आता कंबाईनचा कट ऑफ पाहिला असेल तर तुम्हाला लक्षात आलं असेल की कट ऑफ आता काही कमी जाणार नाही आहे, 60 प्लसच कट ऑफ राहील. याच दृष्टीने आता अभ्यास करणं आवश्यक आहे. राज्यसेवाचं सुद्धा कट ऑफ आपल्याला माहिती आहे की 100 प्लस आहे, 100 काय 110 प्लस आहे. त्यामुळे आपल्याला त्याच्यापेक्षा जास्त मार्क्स कसे मिळतील याचीच तयारी करायची असेल, त्यासाठी PYQ खूप महत्त्वाचे आहेत. तर पाहूया आपण यामधले किती PYQ आपल्या आता करणं होतात. तर दुसऱ्या चॅप्टरमध्ये जवळपास 117 PYQ आहेत आणि मला हे कितवी एडिशन आहे असं विचारलं होतं कमेंटमध्ये, तर ही आहे 6th edition. तर तुम्ही ही किंवा आता नवीन येईल तर ती सुद्धा घेऊ शकता. जितके जास्त PYQ solve करणं होतील तितकं आपल्यासाठी चांगलंच आहे. तर पहिला प्रश्न आहे पहा, संविधान सभेबाबत खालील विधाने विचारात घ्या. संविधान सभेने मे 1949मध्ये भारताच्या राष्ट्रकुल सदस्यत्वाला मान्यता दिली. संविधान सभेने 22 जुलै 1947 रोजी राष्ट्रध्वज स्वीकारला. संविधान सभेने 24 जानेवारी 1950 रोजी राष्ट्रगीत स्वीकारले. संविधान सभेने 24 जानेवारी 1950 रोजी भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून राजेंद्र प्रसाद यांची निवड केली. तर सर्वांना याचं उत्तर कन्फर्म माहिती असेल की ऑप्शन 4 हे त्याचं करेक्ट उत्तर आहे. हे अयोग्य, आपल्याला काय विचारलेलं योग्य नाही, अयोग्य विचारलेलं आहे. कधी कधी आपण काही काय करतो की पहिलेच वाक्य वाचलं बरोबर वाटतं पटकन टिक करून देतो, पण अशी काही करायची नाहीये. त्यानंतर दुसरं आहे संविधान सभेबाबत योग्य कथन. आता इथे योग्य विचारलेलं आहे. <clears throat> Cabinet mission योजनेद्वारे निर्माण केलेल्या योजनेअंतर्गत नोव्हेंबर 1946मध्ये संविधान सभेची स्थापना करण्यात आली. प्रत्येक ब्रिटिश प्रांतात वाटप केलेल्या जागा चार मुख्य समुदाय मुस्लिम, शीख, दलित आणि सर्वसाधारण यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात विभागल्या जाणार होत्या. आता योग्य विचारलेलं आहे तर हे चूक आहे आणि पहिलं फक्त इथे बरोबर आहे. कॅबिनेट मिशन प्लॅन कधी आला होता ते 1946मध्ये आणि त्या अंतर्गत संविधान सभेची स्थापना जी आहे ती करण्यात आलेली आहे. ओके, मेकिंग ऑफ कॉन्स्टिट्यूशन खूप महत्त्वाचा असा हा चॅप्टर आहे. त्यामुळे यातल्या ज्या डेट आहेत किंवा कुठली गोष्ट कधी स्वीकारली, कुठल्या गोष्टीमुळे तिचा निर्मिती झाली, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला डिटेलमध्ये माहिती असणं आवश्यक आहे. नेक्स्ट आहे पहा, जोड्या दिलेल्या आहेत आपल्याला, संविधान सभेच्या समित्या दिल्या आहेत आणि त्यांचे अध्यक्ष आपल्याला दिलेले आहेत. आता याच्यात कसं असतं, एखादं जरी माहिती असलं ना आपल्याला तर आपल्याला उत्तर लिहिता येतं जनरली. तर आता हे पहा, याच्यामधलं हे कन्फर्म माहीत असेल विद्यार्थ्यांना की मूलभूत अधिकार समिती याचे जे बी कृपलानी हे अध्यक्ष आहेत. त्यामुळे 4साठी 1 कुठे कुठे आहे, इथे आणि इथे, म्हणजे आपण 50-50 वरती येऊन आपलं उत्तर आपल्याला ॲटलिस्ट चुकायचे चान्सेस कमी करता येतात. सो अशा प्रकारे आपल्याला ते PYQ पाहिल्याने या गोष्टी लक्षात येतात. सो याचं उत्तर आहे पहा 3, 1 नंबरचं उत्तर आहे, पहिल्याचं 3 आहे. नागरिकत्व संबंधी तदर्थ समिती एस वरदाचारी, त्यानंतर प्रेस गॅलरी समिती उषानाथ सेन, राष्ट्रीय ध्वजासंबंधी तदर्थ समिती डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि मूलभूत अधिकार समिती उपसमिती जे बी कृपलानी. ओके, ही संविधान सभा भारताला स्वतंत्र सार्वभौम प्रजासत्ताक म्हणून घोषित करण्याचा आणि भविष्यातील राज्यकारभारासाठी एक संविधान तयार करण्याचा आपला दृढ संकल्प जाहीर करते. संविधान सभेने हा उद्दिष्टांचा ठराव कधी संमत केला? आता जर आपलं वाक्य वाचलं तर ते लक्षात येणार नाही कदाचित, परंतु असं जरी विचारलं असेल उद्दिष्टांचा ठराव कधी संमत केला तर त्याचं उत्तर आपल्याला माहिती आहे, कधी संमत केला. तर ही जी तारीख आहे ना आपल्याला आपल्या 22 जानेवारी 1947 रोजी हा ठराव जो आहे तो संमत केलेला आहे. त्यामुळे जो आन्सर जे आहे ते ऑप्शन नंबर 4 आहे, प्रश्न क्रमांक 4चं. ओके, सो अशा प्रकारे याचं आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, काँग्रेसच्या तज्ज्ञ समितीबाबत योग्य कथन ओळखा. 8 जुलै 1946 रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने संविधान सभेसाठी साहित्य तयार करण्याच्या उद्देशाने तज्ज्ञ समिती नेमली. जवाहरलाल नेहरू या समितीचे अध्यक्ष होते. योग्य विचारलं पहिल्यांदा, योग्यला इथे आपण अंडरलाईन करून घ्यायचं जेणेकरून आपल्या चुकायचे चान्सेस कमी होतात. त्यानंतर के. एम. मुन्शी या समितीचे समन्वयक होते. तर याचा आन्सर आहे पहा, फक्त अ आणि ब हे दोन, म्हणजे क हे जे आहे चुकीचं आहे आणि अ आणि ब हे जे दोन आहेत ते करेक्ट आहे. सो ऑप्शन नंबर 1 याचं उत्तर येतं. संविधान सभेबाबत योग्य कथने ओळखा. आता हे मेन्सचे क्वेश्चन आहेत मुख्य मुख्यचे. काही विद्यार्थी मुख्यची तयारी करत असतील तर त्यांच्यासाठीही उपयुक्त ठरणार आहे, कारण PYQ शिवाय काहीही अर्थ नाही आपल्या तयारीला. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, संविधान सभेबाबत योग्य कथने ओळखा. परत संविधान सभेबाबतच आहे. संविधान सभेची पहिली बैठक 9 डिसेंबर 1946 रोजी आयोजित करण्यात आली. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची संविधान सभेच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. H.C. Mukherjee, V.T. Krishnamachari यांची संविधान सभेच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. आणि यामधलं आपल्याला योग्य कथन म्हटलेलं आहे प्रश्न क्रमांक 6. तर यामध्ये पहा, 9 डिसेंबरला पहिली बैठक करेक्ट आहे, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड झाली ते हेही करेक्ट आहे आणि HC Mukherjee आणि VT Krishnamachari यांची अध्यक्षपदी निवड झाली ते हेही करेक्ट आहे. म्हणजे वरील सर्व करेक्ट आहे. तर ऑप्शन क्रमांक 4 हे याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, संविधान सभेत खालील मान्यवर सदस्य सहभागी झाले होते. Doctor Rajendra Prasad, doctor Babasaheb Ambedkar, Durgabai Deshmukh, doctor Rajendra Prasad, Maulana Abul Kalam Azad, Hansaben Mehta, doctor Babasaheb Ambedkar, doctor Rajendra Prasad, Sarojini Naidu, doctor Rajendra Prasad, J.B. Kripalani, doctor Babasaheb Ambedkar. आता सातवा प्रश्न आहे, सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व. तर हे सर्वच्या सर्व व्यक्तिमत्व जे आहेत तर या आपली जी काही संविधान सभा आहे तर त्यामध्ये सहभागी झाले होते. हे तुम्ही जर पुस्तकात वाचलं असेल तर ते सहज लक्षात येतं की डॉक्टर बाबासाहेब तर ऑब्व्हियसली असणारच आहेत, त्यानंतर राजेंद्र प्रसाद ऑब्व्हियसली तेही असणार आहेत. त्यामुळे आणि अबुल कलाम आझाद, हंसाबेन मेहता, दुर्गाबाई देशमुख हे फक्त नावं आपल्याला इथे लक्षात ठेवायचे, त्यासोबत सरोजिनी नायडू. ओके, त्यानंतरचा प्रश्न आहे पहा, जोड्या लावायच्या आहे आपल्याला. 13 डिसेंबर 1947 रोजी प्रांतनिहाय संविधान सभेतील सदस्यत्व संख्या विचारलेली आहे. तर आपल्याला याचा उत्तर आहे पहा, आठव्या याचं आहे 3 आहे. पहिल्या याचं 4 म्हणजे मद्रासमध्ये होते 49. मुख्यचा प्रश्न आहे पहा 2023 मधला, ओके, PSI मेन्सचा. त्यानंतर दुसऱ्या याचं 3 म्हणजे मुंबई प्रांतामध्ये 21 होते. त्यानंतर तिसऱ्या याचं 2 म्हणजे पश्चिम बंगालमध्ये 19 होते आणि मध्य वऱ्हाड प्रांतामध्ये 17 होते. मध्य प्रांत वऱ्हाडामध्ये 17 होते. काय होते तर सदस्य होते संविधान सभेमधले 13 डिसेंबर 1947 मध्ये. ओके, नेक्स्ट आहे, कोणत्या वर्षी ब्रिटिश सरकारने प्रथमच संविधान सभेची स्थापना करण्याची मागणी मान्य केली? 1940. आता 1940 रिलेटेड काय काय घटना तुम्हाला आठवतात हे इथे महत्त्वाचं असतं. आपला अभ्यास झाल्यावर आपल्याला एखादं साल पाहिलं की त्याबद्दलच्या सगळ्या घटना आठवतात का, किंवा एखादी घटनेचं नाव जरी दिलं तर मग त्याच्याशी रिलेटेड सगळ्या उपघटना म्हणजे काही त्याच्याशी रिलेटेड जे काही दुवे असतात म्हणजे त्या अंतर्गत कशाची निर्मिती झाली किंवा कुणाचं काही वाक्य असतं त्या अंतर्गत, तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे महत्त्वाच्या आहेत. आणि जे आपण मेन्सची तयारी करत होतो त्या अनुषंगानं असा आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. नेक्स्ट आहे पहा, अ गट व ब गट यांच्या जोड्या लावायच्या आहेत आणि इथेही आपल्याला अध्यक्षच दिलेले आहेत. आता ही तर जोडी कन्फर्म माहिती आपल्याला, मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ओके, दहाव्याचा 3 उत्तर आहे, आपल्याला इकडे पाहायचं आहे 3. पहिल्याचं 2 म्हणजे राजेंद्र प्रसाद कशाचे होते? संविधान सभेचे अध्यक्ष, आपण आत्ताच इकडे पाहिलं. त्यानंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे काय म्हणता येईल आपल्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते, करेक्ट आहे ब चं 1. त्यानंतर 4 आणि 3 म्हणजे BN राव होते संविधान सभेचे कायदेविषयक सल्लागार आणि वल्लभभाई पटेल होते मूलभूत हक्क विषयक समितीचे अध्यक्ष. आता मी हे असं लक्षात ठेवलं होतं की रावांचा सल्ला, रावांचा काय घ्यायचा, सल्ला घ्यायचा. आपण प्रत्येक गोष्टीत आपल्या नवऱ्याला जनरली विचारतो, तर त्याच्यावरून मी लक्षात ठेवलं होतं की रावांचा सल्ला. ओके, सो तुम्ही असं लक्षात ठेवू शकता. नेक्स्ट प्रश्न आहे पहा 11वा, खालीलपैकी कोणत्या तारखेला संविधान सभेने उद्दिष्टाचा ठराव स्वीकारला? आता ते स्वीकारलेली तारीख विचारलेली आहे आणि हा प्रश्न रिपीट झालेला आहे. आत्ताच आपण पाहिला 22 जानेवारी 1947 रोजी. ओके, नेक्स्ट आहे पहा, असं याच्यासाठी आपल्याला PYQ पाहावं लागतात की ते रिपीट होतात. आणि मग आता तारीख जर तुम्ही पाहिली तर हा प्रश्न इथे दिसतोय आपल्याला आणि इथे पण दिसतोय पहा. संयुक्त गट क मुख्य डिसेंबर 2023 लाही तोच प्रश्न आहे आणि SI mains October 2023 लाही तोच प्रश्न, म्हणजे एकाच वर्षीच्या एक्झाममध्ये मेन्समध्ये तो प्रश्न विचारलेला आहे. 12वा प्रश्न पाहूया आपण, खालीलपैकी कोणते विधान खरे आहे? 22 जुलै 1947 रोजी संविधान सभेने राष्ट्रध्वजाचा स्वीकार केला. 24 जानेवारी 1950 रोजी संविधान सभेने राष्ट्रगीताचा स्वीकार केला. 30 डिसेंबर 1946 ला संविधान सभेचे पहिले अधिवेशन झाले. चूक, हे दोन्ही बरोबर आहे, ऑप्शन क्रमांक 1 आणि 2. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय संविधानात स्वीकार केल्यासंदर्भात खालीलपैकी योग्य जोडी किंवा जोड्या कोणत्या आहेत?
13वा प्रश्न डायरेक्ट आन्सर पाहते. अ ब कडून म्हणजे सर्वचे सर्व इथे करेक्ट आहेत. अमेरिका उपराष्ट्रपती पद, कॅनडा केंद्र सरकारसाठी युनियन ही संज्ञा, दक्षिण आफ्रिका राज्यसभा निवडणूक पद्धती, आयर्लंडकडून राष्ट्रपतींकडून राज्यसभेत विशिष्ट क्षेत्रातील विशेष कामगिरी केलेल्या सदस्यांची नामनिर्देशन पद्धती. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे 14. घटना परिषदेमध्ये विस्तृत चर्चा होऊनही पुढील तरतुदींचा समावेश करण्यात आला. खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदाचा त्यात समावेश होत नाही असं विचारलेलं आहे. 14वा प्रश्न आहे आणि उत्तर आहे एक फक्त बरोबर आहे, अनुच्छेद 51 अ नुसार मूलभूत कर्तव्य. ओके, आता पहा कोणता अनुच्छेद नव्हते तर 51 अ नुसार मूलभूत कर्तव्य त्यामध्ये नव्हते. हे 42व्या घटना दुरुस्तीने नंतर ऍड केलेले आपल्याला माहिती आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 1 आहे, इथे दिसत नसेल, ऑप्शन क्रमांक 1 आहे फक्त एक बरोबर प्रश्न क्रमांक 14. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या संविधान परिषदेच्या कार्याविषयीच्या समितीचे अध्यक्ष कोण आहेत असं विचारलं तर ग वा मावळणकर. ओके, कार्य मावळणकरांनी काय केलं? कार्य केलं, कार्यविषयक समिती. संविधान परिषदेच्या सल्लागार शाखेने भारतीय राज्यघटनेचा पहिला मसुदा या तारखेला तयार केला होता, ऑक्टोबर 47 मध्ये तयार केला होता. पूर्व परीक्षेला आला होता राज्यसेवेचा हा प्रश्न. नेक्स्ट आहे पहा, घटना परिषदेचे घटनात्मक सल्लागार किंवा कायदेशीर सल्लागार म्हणून आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की रावांचा सल्ला, 17चं 2 आपल्याला अशा प्रकारे लक्षात देता येतं. मेन्सचा प्रश्न आहे. नेक्स्ट आहे पहा, संविधान सभेबाबत खालीलपैकी योग्य कथन ओळखा. संविधान सभेची निवडणूक जुलै ऑगस्ट 1946 मध्ये संपन्न झाली. संविधान सभेमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने 208 जागा जिंकल्या व मुस्लिम लीगने 73 जागा प्राप्त केल्या. 18वा प्रश्न ऑप्शन क्रमांक 3 आहे उत्तर, अ आणि ब दोन्ही काय आहेत तर योग्य आहेत. ओके, नेक्स्ट आहे पहा, परत जोडा लावा आहे. तर मूलभूत हक्क उपसमिती जे बी कृपलानी आताच आपण पाहिलं. त्या एका याच्यावरून जोडी लागते का ते आपण इथे चेक करू शकतो आणि आपल्याला एखादी जोडी जर अशी येत असेल तर पटकन आपण त्याचं उत्तर काढू शकतो. सुकाणू समिती आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद, त्यानंतर जे बी कृपलानी आहे मूलभूत हक्क उपसमिती, त्यानंतर केंद्रीय घटना समिती आहे डॉक्टर जवाहरलाल नेहरू आणि प्रांतीय घटना समिती आहे सरदार वल्लभभाई पटेल. तर ऑप्शन आहे 1 1 याचं उत्तर आहे. नेक्स्ट आहे पहा, पहा कोणत्या वर्षी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने प्रथमच संविधान सभेची मागणी केली असं विचारलेलं आहे. तर पहा 1934 मध्ये मागणी केलेली आहे, परंतु आयोगाने जे उत्तर दिलं अंतिम उत्तर तालिकेमध्ये ते 35 दिलेलं आहे, त्यामुळे आयोगाला आपल्याला क्रॉस करता येत नाही. 34 याचं उत्तर पाहिजे. तर तुम्ही जर का मेकिंग ऑफ कॉन्स्टिट्यूशन मध्ये पहिलेच पान जर वाचलं ना तर त्याच्यामध्ये हे सगळं काही त्याच्या कोणी कोणी कशी मागणी केली, तर गांधीजींनी केली किंवा संविधान सभा कधी स्थापन झाली, क्रिप्स मिशन, या सगळ्या गोष्टी तिथे आपल्याला तिथे बघायला मिळतात. सो याचा आन्सर आता आयोगाने दिला, त्यामुळे आता नेमकं कुठलं लिहायचं ते तुम्ही पाहावं लागेल आपल्याला, कारण आता अशा प्रश्न चॅलेंजेस नाही करू शकत आपण. अंतिम उत्तर तालिकेत आलं म्हणजे आलं. ओके, नेक्स्ट आहे पहा 21वा प्रश्न, खालीलपैकी संविधान सभेच्या कोणत्या सदस्याने अध्यक्षीय प्रणाली स्वीकारण्यास अनुकूलता दर्शविली होती? प्रश्न क्रमांक 21 आहे आणि उत्तर आहे 3 नंबर, KT Shah यांनी अनुकूलता दर्शविली होती. त्यानंतर खालीलपैकी संविधान सभेच्या कोणत्या समितीचे अध्यक्षपद डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी भूषविलेले नाही असं विचारलेलं आहे. तर आपण आताच पाहिलं, मूलभूत अधिकार उपसमिती आहे, मूलभूत हक्क नाही आहे, ही अधिकार उपसमिती आहे. ही सोडून बाकी या तीनही याचे जे अध्यक्ष आहेत ते डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. ओके, मग आता एखादी व्यक्ती जर जास्त समित्यांचे अध्यक्ष असेल तर ते आपल्याला तोंडपाठ करावंच लागतं, तर ते उत्तर आपल्याला काढायला तसं सोपं जातं. कधी कधी जोड्यामध्ये पण आपल्याला ते ऑप्शन कट करायला तिथे त्याचा फायदा होतो. नेक्स्ट प्रश्न आहे 23 नंबरचा, खालीलपैकी कोणत्या तरतुदी या संविधान सभेने 26/11/1949 रोजी राज्यघटना स्वीकारली त्याच दिवसापासून तात्काळ लागू केल्या आहेत? तर तुम्ही जर का आपलं पॉलिटीचं एम लक्ष्मीकांत पाहिलं असेल तर त्यामध्ये सरळ सरळ हे कलम दिलेले आहेत, तर तुम्ही ते तिथे पाठ करू शकता. तर अ, क आणि ई म्हणजे भारतीय नागरिकत्व, त्यानंतर राष्ट्रपतीने शपथ घेणे आणि ई मध्ये आहे निवडणूक आयोग आणि त्याची कार्य, कारण निवडणुका घ्यायच्याच होत्या. सो हे सगळं काही तिथे काय म्हणता येईल तेव्हाच लागू झालेलं होतं त्या तारखेपासून. नेक्स्ट आहे पहा, खालीलपैकी अयोग्य कथन. हत्ती हे संविधान सभेचे चिन्ह म्हणून स्वीकारण्यात आले. BN राव हे संविधान सभेचे संविधानिक सल्लागार, आता रावांचा सल्ला करेक्ट आहे. HVR Iyengar हे संविधान सभेमध्ये मुख्य ड्राफ्ट्समॅन होते. प्रेम बिहारी नारायण रायजादा हे संविधानाचे सुंदर हस्ताक्षर <laughs> रायटिंग त्यांनी केलं होतं, लिहिलं त्यांनी होतं. सो असं दिलेलं आहे. आता आपल्याला यामधलं अयोग्य कथन विचारलेलं आहे. अयोग्य तर आपल्याला माहिती आहे की अय्यंगार जे आहेत ते मुख्य ड्राफ्ट्समॅन होते का, तर नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, त्यामुळे हे चूक आहे. नेक्स्ट प्रश्न आहे 25वा, 1946 मध्ये संविधान सभेला उद्घाटनाच्या अधिवेशन सत्रात खालीलपैकी कोणत्या देशांनी सदिच्छा संदेश पाठविले? तर 25चं उत्तर आहे पहा अ, ब आणि क, म्हणजे USA ने पाठवला, काय म्हणता येईल प्रजासत्ताक चीनने पाठवला आणि ऑस्ट्रेलिया सरकारने पाठवला, अशा तीन राज्यांनी, तीन देशांनी पाठवला. भारतीय संविधान जगातील सर्वात विस्तृत संविधान आहे असं कोणी म्हटलेलं आहे? तर सर आयवर जेनिंग्स यांनी म्हटलेलं ते आहे. त्यानंतर परत आलं पहा आपलं 27 नंबरचा प्रश्न, ऑप्शन आहे, उत्तर आहे 4. पहिल्याचं 3 सुकाणू समिती डॉक्टर राजेंद्र प्रसाद आत्ताच आपण पाहिलं. त्यानंतर अधिकारपत्र समिती त्याचे आहेत अल्लादी कृष्णस्वामी अय्यंगार. मूलभूत अधिकार उपसमिती याचे आहेत पहा JB Kripalani आणि अल्पसंख्याक उपसमिती याचे आहेत HC Mukherjee. इथे आपल्याला आलं होतं पहा मूलभूत अधिकार उपसमिती, तर आता आपल्याला इथे क्लिअर झालं की कोण आहे त्याचे मुख्य म्हणजे अध्यक्ष कोण आहे, तर JB Kripalani. Okay, इथे आपण असं लिहू शकतो.
JB Kripalani. Okay, next question आहे पहा, भारताची संविधान सभा बनविण्याची मागणी इंग्रजांनी कोणत्या वर्षी मान्य केली? आधी आला होता प्रश्न, 1940 मध्ये मान्य केलेली आहे. ओके, तर 3 नंबर. त्यानंतर 29वा प्रश्न आहे, भारतीय लोक आपल्या देशाचे प्रशासन किती उत्तम प्रकारे चालवू शकतात हे पाहण्यासाठी 1930 ते 32च्या दरम्यान लंडनमध्ये किती गोलमेज परिषदा? हा तर प्रश्नाचं उत्तर सर्वांना माहिती असेल की 3 आयोजित केल्या होत्या गोलमेज परिषदा आणि बाबासाहेब आंबेडकर गेले होते, गांधीजी नंतर गेले होते, मग त्यानंतर येरवडा जेल, त्यानंतर मागणी केली होती स्वतंत्र मतदारसंघ. तो सगळा घटनाक्रम तुम्हाला माहिती असेल. नेक्स्ट आहे 30 नंबरचा प्रश्न, 26 नोव्हेंबर 1949 रोजी खालीलपैकी भारतीय संविधानाच्या कोणत्या तरतुदी अंमलात आल्या? परत क्वेश्चन रिपीट झालेला आहे, यासाठी तुम्हाला PYQ करणं आवश्यक आहे. तर नागरिकत्व आताच आपण पाहिलं, निवडणुकाचं पाहिलं आपण आताच, त्यानंतर तात्पुरत्या संसदेच्या संबंधित तरतुदी सुद्धा, मूलभूत अधिकार मात्र नाही, तेव्हा होते काय नाही, नंतर ते ॲड केले गेलेले आहेत. सो अशा प्रकारे आपण आता 30 प्रश्न पाहिले, पुढचे 30 प्रश्न आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहू. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. So thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.